भारताने जिंकलेला दोन हजार चोवीसचा वर्ल्ड कप हा महिलांनी सुद्धा एन्जॉय केलेला आहे, कारण की वर्ल्ड कप हा प्रत्येक भारतीय अ, प्रेक्षकामध्ये मनामध्ये घर करणारा हा विश्वचषक असतो. आपल्यासोबत अ, अ, काही भगिनी आहेत, आपण त्यांना विचारूया. मॅडम, कशा प्रकारे आजचा वर्ल्ड कप एन्जॉय केला?
खूप मजा आली.
काय कसं काय वाटलं बॅटिंग, बॉलिंग?
ऍक्च्युली मी कधी मॅच बघत नाही, पण मी फर्स्ट टाइम मॅच बघितली आणि खूप एन्जॉय केला.
अच्छा, कोणासोबत आलात तुम्ही आता आज मॅच?
माझी फॅमिली आहे.
फॅमिली सोबत आलेला आहे. हे माझ्यासोबत चिमुकले. तुम्हाला काय वाटलं स्टार्टिंगला आपले विकेट गेले, त्यानंतर तुम्हाला काय वाटलं होतं? काय
मॅच गेली म्हणून असंच वाटलं.
असं वाटलं? आणि त्यानंतर लास्टचे तीन ओव्हर लास्टचे तीन ओव्हर काय वाटलं तुम्हाला?
आणि मुलगी रडायला लागलेली.
दीदी, तुला काय वाटलं?
खूप चांगला, खूप चांगला.
कसं काय वाटलं? कुणी कुणी मॅच जिंकवली?
विराट कोहली,
विराट कोहली. आणि बुमराने नाही जिंकवली?
बुमराने आणि हार्दिक पांड्या.
काय म्हणतेस, खरं? अच्छा, मग काय म्हणशील, चेअर कुणाला करशील?
बुमरा.
बुमरा? इंडियाला नाही?
इंडियाला.
Very good. नक्कीच खरोखर आपल्यासोबत ही फॅमिली आहे, आपण त्यांना विचारूया. आपण हे उत्साह पाहू शकत असाल का, कशा प्रकारे हा उत्साह आहे. भारत अ, विश्वचषक जिंकलेला आहे आणि भारतासोबत आपले काही इथे मित्र पण आहे, आपण त्यांना पण विचारूया जरा. नाहीतर हे आपल्या जय महाराष्ट्र न्यूज चॅनलवर नाराज होतील, आपल्या चॅनल सबस्क्राईब नाही करणार. सर, काय सांगाल, मॅच जिंकलेले आहेत आपण? भारत माता की
जय भारत माता की. We are so proud.
अरे भारत माता की जय, भारत माता की
जय. आम्हाला खूप गर्व आहे भारतीय असल्याचा. Rohit Sharma, I love you.
जय. नक्कीच आपण इथं पाहिलं असाल का कशा प्रकारे प्रत्येक भारतीय विश्वचषक जिंकल्यानंतर, इंडिया भारतीय क्रिकेट टीमने विश्वचषक जिंकल्यानंतर जो काही उत्साह निर्माण केलेला आहे. आपल्याबरोबर इतर भारतीय पण आहेत, पण आपण सांगू शकत असाल का तिसरा हा विश्वचषक आहे आणि प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये हा विश्वचषक जिंकण्याची जिद्द होती आणि हे भारतीय क्रिकेट टीमने आज सिद्ध करून दाखवलेलं आहे. जरा जाणवडे, Jai Maharashtra News, Vasai. दोन हजार चोवीस टी ट्वेंटीच्या विश्वचषकाची उत्सुकता जी भारतीय प्रेक्षकांना होती, जे भारतीयाला होती, ती आज शिगेला पोहोचलेली आहे आणि आज भारताने व- विश्वचषक जिंकलेला आहे. आपल्यासोबत भारतीय फॅन्स आहेत, आपण त्यांना विचारूया. पॉवर प्ले मध्ये तीन विकेट गेले होते. रोहित शर्मा, अ, ऋषभ पंत, अ, सूर्यकुमार यादव हे विकेट गेल्यानंतर कसं वाटत होतं, काय वाटलं?
होता आपला विराट कोहली.
आम्हाला माहित होतं बुमराह आहे, आमच्याकडे बुमराह आहे, वन साइड मॅच काढेल.
अक्षर पटेलची खेळी खेळली, त्यानंतर शिवम दुबे यांच्या खेळीनंतर काय वाटलं का भारत पूर्णतः आपल्या स्थितीमध्ये आलेला आहे?
One forty one fifty chasing score होता, पण इंडिया वन सेव्हन्टी वन गेला, ते खूप चांगलं आहे. आणि ते खूप चांगल्या बॉलरनी कमबॅक केला. जेव्हा तीस बॉल तीस पाहिजे होते तेव्हा बुमराह आणि हर्षल दोघांनी का- खूप चांगली बॉलिंग बॉलिंग केली, म्हणून आपण वर्ल्ड कप जिंकलो.
हार्दिक पांड्या
आणि लास्टला हार्दिक पांड्या, तो पण खूप.
शेवटच्या ओव्हरला धाकधूक होती, बुमराह शेवटला आणि हार्दिक पांड्या शेवटला ही
हार्दिक पांड्या.
बुमराचा ओव्हर पहिला होता, कारण की तीन ओव्हर उरल्या होत्या आणि त्या हार्दिक पांड्या शेवटला आपल्याला पाहिजे होता, कारण की अर्शदीप आणि बुमराच्या दोन ओव्हर बाकी होत्या, ते आपल्याला अठराव्या आणि एकोणीसव्या पाहिजे होत्या. शेवटला जास्त रन हार्दिक पांड्या डिफेंड करू शकतो आपल्याला माहिती होतं, म्हणून आपले दोन बॉलर हे आधी पाहिजे होते आणि त्या- त्या- त्या दोन बॉलरने आपल्याला गेम आणून दिलेले आहे, कारण की शेवट शेवटला सोळा रन हा कोणताही बॉलर डिफेंड करू शकतो. आणि हार्दिकला क्रेडिट जातोय, कारण की त्याने चांगली बॉलिंग टाकली. जिकडे क्लासनचे त्याने विकेट घेतलाय तिकडे आपल्याला मॅच आली.
ब्रेक थ्रू बापूचा होता का?
बापूने सेमी फायनल मध्ये बापूने सेमी फायनल फायनल मध्ये खूप चांगली खेळी गेली. त्याच्या स्कोरमुळे आपण एवढे one seventy one one seventy plus score केलं ते आपण. आणि तेच होते.
नक्कीच आपण पाहिलं असाल का जी उत्सुकता सुगेला फॅन्स कडून आपण पाहू शकत आहात का फॅन्स कशा प्रकारे उत्सुक आहेत. भारताने जे विश्वचषक जिंकलेला आहे आणि हे आपण पाहू शकत असाल का कशा प्रकारे भारताने जे विश्वचषक जिंकून भारताचा तिसरा विश्वचषक भारताने नामी कोरलेला आहे. जयराज राजगुडे, जयमहाराष्ट्र न्यूज, वसई.